अख्खा हिंदुस्तान गाजवला, आता पुण्याला नादवणार आपली फुलं. बाय ग बाई.
या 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 कसबा गणपतीच्या या पुण्यनगरीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. चला,
मला वाटलं पेशवे स्वतः येतील.
हे काय आलेच आहेत की?
कुठं?
हे काय स्वतः दस्तूर खुद्द. आमच्या पुण्यामध्ये प्रत्येकजण स्वतःला जन्मजात पेशवाच समजतो. <laughs>
पुण्याविषयी जे ऐकलं होतं ते खरंच म्हणायचं.
ओ पेशवे, आता तुमच्या पुण्याचं काही खरं नाही बरं का.
हम्म का
आता इथं मंत्रांचा आवाज नाही, फक्त घुंगरांचा आवाज घुमणार. हा
आले आले शास्त्री बुवा आले.
म्हणाली.
शास्त्री बुवांचा, शास्त्री बुवांचा,
आले वाटतं. विजय असो.
पंत, काय हो, काय झालं?
हम्म.
तुमचे पुणेकर एवढं पंचपक्वान्नाचं ताट बघायचं सोडून बाजारातल्या रेवड्या बघायला लागले की काय?